शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा महाएल्गार. सरकारनं Nagpur आत शेतकऱ्यांच्या आंदोलनस्थळी बैठक घ्यावी, कडू आग्रही. चर्चेत तिढ्यानंतर रेल्वे रोखणार. बच्चू कडू आणि चंद्रशेखर बावनकुळेंचा फोनवरून संवाद, चर्चेवरून तिढा. बैठक Nagpur आत होण्यासाठी कडू आग्रही, तर मुंबईतच बैठक शक्य, बावनकुळेंची भूमिका. कडूंचा महाजनांशीही संवाद. बच्चू कडूंच्या आंदोलनामुळे Nagpur हैदराबाद महामार्ग जाम. Nagpur च्या चारही दिशेला होणारी वाहतूक प्रभावित, तर एक आंदोलक चक्कर आल्यानं ट्रॅक्टरमधून पडून जखमी. आमदाराऐवजी 2-4 मंत्र्यांना कापा, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचं वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदाराला कापा, पण मागे हटू नका, तुपकरांचं वक्तव्य. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळत नसेल तर अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडून उपयोग नाही, सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, Hingoli मध्ये सुजात आंबेडकरांचं वादग्रस्त विधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसीय मुंबई दौऱ्यावर. इंडिया मॅरिटाईम वीक 2025 चा करणार शुभारंभ. मॅरिटाईम लीडर्स परिषदेत मोदी संबोधित करणार. ठाकरेंच्या शिवसेनेनंतर आता मनसेकडून प्रेझेंटेशन होणार. रंगशारदा सभागृहात राज ठाकरे लावरे तो व्हिडिओ स्टाईल न करणार पोलखोल. 1 नोव्हेंबरचा मोर्चा कुठून निघणार यावरून ठाकरेंच्या शिवसेना आणि मनसेमध्ये विसंवाद. दोन्ही पक्षांनी लावलेल्या बॅनरवर मोर्चाचं ठिकाण वेगवेगळं असल्याचं समोर. मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरेंची शिवसेना 70% नवे चेहरे देणार, 60 पेक्षा जास्त वय असलेल्यांना उमेदवारी देणार नसल्याची माहिती. आगामी निवडणुका महायुतीत एकत्र लढण्याची तयारी ठेवा, एकनाथ शिंदे यांचे मंत्र्यांना आदेश. अखेरचा पर्याय मैत्रीपूर्ण लढत, शिंदेंची भूमिका. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तयारीला लागा, कुणावर विसंबून राहू नका, अजित पवारांची पक्षातील आमदारांना तंबी. मुंबईत न फिरता मतदारसंघात फिरण्याच्या दिल्या सूचना.